हाय, हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कशा आहात मैत्रिणींनो? मी आशा करते तुम्ही स्वस्थ असाल आणि मस्त असाल. तर आज ना एकदम साध्या सिंपल एक्सरसाइज बघायच्या आहेत आपल्याला. जो पोटावरचा भाग आहे, मांड्यावरचा भाग आहे आणि जो साईड फॅट आहे तो कमी करण्यासाठी एकदम इझी आणि एका ठिकाणी आपल्याला थांबून ह्या सगळं एक्सरसाइज करायच्या आहेत. तर सर्वात अगोदर ना आपल्याला वॉर्मअप करून घ्यायचा आहे, जे की मी अगोदर करून घेतलेला आहे. आणि कुठलीही एक्सरसाइज करताना एकदम स्लो, शांत मनाने करायची आहे. सुरुवाती सुरुवातीला बघा, म्हणजे अंग आपलं ताटलेलं असतं, तर त्यामुळं होईल तितकी स्लो करायची आहे. जशी पाहू शकता मी आत्ता करत आहे, एकदम शांत चित्ताने करायची आहे. ह्या एक्सरसाइजनं ना जेवढा आपण पोटावरचा भाग आहे ना, जर पटकन कमी करायचा असेल, आपला जो मांड्यावरचा फॅट आहे एक्स्ट्राचा तो कमी करायचा आहे, तर ह्या अशाच एक्सरसाइज आपल्याला करायच्या आहेत, जेणेकरून आपल्या पोटावरती मांड्यावरती ताण पडला पाहिजे. तर ही एक्सरसाइज मी आता करत आहे, हे होईल तितके आपले आहे ना पाय हे आपले पोटाच्या वरती आपल्याला खेचण्याचा प्रयत्न करायचा आहे. होत नाही पण तरीही आपल्याला करायचंच आहे. पोट कमी करायचं असेल तर ही एक्सरसाइज खूप म्हणजे खूप फायद्याची आहे. आणि त्याचबरोबर यानं काय होतं ना, पायाचे जे आपले मसल्स आहेत तेही स्ट्रॉंग होतात आणि जे मांड्याचं एक्स्ट्राचा फॅट आहे तोही निघून जातो. तर ही एक्सरसाइज दोन तीन ठिकाणी काम करते, तर नक्की ही एक्सरसाइज आपल्याला ट्राय करायची आहे. तर दहा सेकंदाचा मध्ये आपल्याला ब्रेक घ्यायचा आहे. पाणी पिवंसं वाटलं तरी पाणीही घ्यायचं आहे. आणि ही एक्सरसाइज आहे आपला हीही खूप फायदेशीर आहे. कुठलीही एक्सरसाइज करताना मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही म्हणाल सो स्लो स्लो का करत आहे, तो स्लोच करत आहे करायचे आहेत आपल्याला, म्हणजे आपल्याला हे जाणवलं पाहिजे की त्या ठिकाणचा फॅट हे होत आहे, त्या ठिकाणी त्रास होत आहे. आणि सगळं लक्ष हे आपलं एक्सरसाइजला वरतीच ठेवायचं आहे. आपल्याला वाटलं ना की ती एक्सरसाइज करायला सोपी आहे, पण ती करताना आपल्याला कळतं की ती एक्सरसाइज फायदेशीर आहे. तर त्यामुळं होईल तितकी एक्सरसाइज आपल्याला स्लो करायच्या आहेत, शांत करायच्या आहेत. म्हणजे इजा आपल्याला तर कुठल्याच प्रकारची आपल्या शरीराला इजा झाली नाही पाहिजे, अशा एक्सरसाइज आपल्याला निवडायच्या आहेत. आणि ह्या एक्सरसाइज जरी तुम्हाला वाटलं की करायला खूप इझी आहे, पण करा, तुम्हाला नक्की कळेल काय काय फायदा होतो ह्या एक्सरसाइजनं. तर ही एक्सरसाइज आहे जो आपला साईड फॅट आहे आणि जो थाई फॅट आहे त्यासाठी आहे. तर कमीत कमी ही प्रत्येक एक्सरसाइज ही आपल्याला कमीत कमी तीस वेळा करायची आहे. झालं तुम्हाला शक्य तर तुम्ही जास्त वेळाही करू शकता, पण नाही तुम्हाला शक्य तर कमीत कमी तीस वेळा तरी ही एक्सरसाइज आपल्याला करायचीच आहे. ह्या एक्सरसाइजनं जो जो पूर्ण आपला थाई फॅट आहे, जो साईडचा फॅट आहे आणि जो दंडावरचा फॅट आहे ना, तोही कमी होण्यास मदत होते. तर मी इथं आता ठरवलेलं आहे, मी प्रत्येक एक्सरसाइज ही कमीत कमी साठ सत्तर वेळा अशी करत असते. आणि एक्सरसाइज मला जर आवडली ना, म्हटलं की बाबा ही एक्सरसाइज आपल्या शरीरावरती काम करत आहे, तर ती एक्सरसाइज मी रिपीट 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 करत असते.
तर ही एक्सरसाइज काय करायचं आहे ना, आपल्याला मोठा मोठा श्वास घ्यायचा आहे आणि नाकाने घ्यायचा आणि तोंडाने सोडायचा, किंवा जसं तुम्हाला जमेल तसं. तर ह्यानं काय होतं ना, जो आपला छातीवरचा बघा असतो एक्स्ट्राचा फॅट जमा झालेला, तो फॅट कमी करण्यासाठी ही एक्सरसाइज खूप फायदेशीर आहे. तर ही ही एक्सरसाइज आपल्याला कमीत कमी साठ वेळा तरी नक्कीच करायची आहे. दोन्ही हात आपल्याला वरती उचलायचे. झालं तुम्हाला शक्य आहे तर तुम्ही वर बघा किंवा सरळ मान ठेवली तरी चालेल. आणि ही एक्सरसाइज तर बघा किती फायदेशीर आहे, म्हणजे एकदम आपल्याला बाहुलीसारखा आकार आणायचा आहे ना, एकदम सेपमध्ये यायचं आहे ना, तर ही एक्सरसाइज कमीच कमी आपल्याला शंभर वेळा तरी करायची आहे. एकदम अंग पिळल्या जातं. जर तुम्हाला कुठलीच एक्सरसाइज शक्य नाही आहे तर तुम्ही ही एक्सरसाइज करा. ह्या एक्सरसाइजनं पूर्ण शरीराचा व्यायाम होतो, आपल्या पायापासून ते पूर्ण हातापर्यंत, दंडापासून पूर्ण आपण असं वाकल्या जातो. किंवा असेल तुम्हाला एखादा पार्टनर जोडीदार, तर त्या पार्टनरला आपल्या पाठीमागं उभं करायचं, बॉल किंवा काहीतरी घ्यायचं आणि असं एकमेकांना पास करायचं, कारण दोघांचाही व्यायाम होईल आणि एकदम असं म्हणतो ना लचीलं शरीर होऊन जाईल असा. तर ही एक्सरसाइज नक्की करा. आणि जर सोबत कोणीतरी असेल ना जोडीला, तर आपल्याला एक्सरसाइज करायला छान वाटतं आणि उल्हास येतो एक्सरसाइज करायला. जसं एकट्याला करायला बोर होतं, तर त्यामुळं आपल्याला बोर होऊ नये म्हणून कुणी असेल तुमच्या जोडीला, आता तर काय मुलं घरीच आहेत, तर तुम्ही एखाद्या मुलालाही घेऊन करू शकता किंवा तुमचे हसबंड असतील, तुमचे मिस्टर असतील, त्यांना जर आवडत असेल एक्सरसाइज करायला तर त्यांना करू घेऊन करा, कारण खूप फायदेशीर एक्सरसाइज आहे. ह्या एक्सरसाइजनं पूर्ण आपल्या शरीरावरचा फॅट हा कमी होण्यास मदत होते. कमी हो तुम्हाला ना तुम्ही केलं त्या दिवशीपासूनच तुम्हाला जाणवायला सुरुवात होईल. तर ही एक्सरसाइज मी कमीत कमी शंभर वेळा केलेली आहे. अगदी कमी आणि सहज करता येतील असे एक्सरसाइज मी शेअर केलेले आहेत आज. किंवा तुम्हाला कुठली एक्सरसाइज जमत नाही आणि पोल आहे म्हणजे भिंत भिंत असेल एखादी अशी असते बघा, प्रत्येक कोपऱ्यामध्ये एखाद्या घरामध्ये अशी असतेच, तर ह्या भिंतीला असं आपल्याला धरायचं आहे, दोन्ही हाताने त्याला सपोर्ट घ्यायचा आहे आणि होतील तेवढे पाय हे आपले हाताच्या साहाय्यानं वरती खिचण्याचा प्रयत्न करायचा आहे. यानं काय होईल ना, जे आपले पायाचे मसल त्याचाही फॅट निघून जाईल, मसल स्ट्रॉंग होतील आपले आणि जो पोटाचा खालचा भाग आहे ना तोही पटकन सपाट होण्यास मदत होईल, म्हणजे फ्लॅट होण्यास मदत होईल. कारण होईल तितका आपला जो चरबी एक्स्ट्राची अशी जी पोटावरची खूपच घाण दिसते बघा, आणि जे पाठीमागं असतं लटकलेलं ते पण, तर मलाही सुरुवाती सुरुवातीला तोच प्रॉब्लेम होता, पण आता बऱ्यापैकी म्हणजे काय बऱ्यापैकी कमी झालेली आहे. आता नाही कमी झाली तरी मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, फक्त आहे ती तेवढं तरी मी मेंटेन करण्याचा आता प्रयत्न करणार आहे, कारण सात किलो वजन मी कमी केलेलं आहे. तर माझं पंच्याहत्तर होतं तर आता अडुसष्ट आहे. झालं शक्य तर आणखी पाच किलो तर माझा आहे प्रयत्न की पाच किलो कमी करायचा आहे.
नाही झालं शक्य तर आहे तो तरी मेंटेन ठेवायचंच आहे. एक्सरसाइज मात्र आता अजिबात कमी बंद करायची नाही. रोज नाही जास्त वेळात जमली तर कमीत कमी दहा मिनटं, नाही त्याहूनही जमली तर कमीत कमी पाच मिनटं का होईना पण एक्सरसाइज ही करायचीच आहे. तर हीच त्यातली दुसरी एक्सरसाइज आहे. पोलला असा आपस आपल्याला सपोर्ट घ्यायचा आहे आणि वरती बघण्याचा प्रयत्न करायचा आहे, म्हणजे होईल तितकं. तर यानं ना जो माट पाठीमागचा कणा आहे ना तोही ताणला जातो, लवचिकपणा यायला सुरुवात होईल. आणि जर तर इथं आपल्याला आहे ना होल्ड करायची आहे, एक्सरसाइजमध्ये आपल्याला थांबायचं आहे आणि जो पाठीचा कणा आहे तो वाकायला जर सुरुवात झाली तर ते सरळ होण्यास मदत होईल. त्यामुळे ही एक्सरसाइज आपल्याला नक्की करायची आहे. बघा काय होतं ना, काय जणांचं असं ना वाकल्यासारखं होतं, तर त्यानं होणार नाही. तर ही एक्सरसाइज नक्की करूया.
तर ह्या सगळ्या एक्सरसाइज आहेत ज्या आपल्याला करायच्या आहेत आणि जो आपल्या पूर्ण शरीरावरची जी चरबी आहे ती कमी करण्यास आपल्याला मदत करणार आहे. कारण ह्या सगळ्या एक्सरसाइजचा मला खूप फायदा झालेला आहे. करायला अगदी सोपे आहेत आणि अंगामधले जे एनर्जी आहे ती आपली अजिबात डाऊन होत नाही. बघा आपण उड्या मारून मारून किती मारू शकतो, म्हणजे तुम्हाला जे आवडेल ते. म्हणजे काही जणींना कसं असतं ना, म्हणजे त्यांना वाटतं नको बाबा उड्या वगैरे वा मारायच्या नाही आहेत आपल्याला, तर तुम्ही एका जागेवरती थांबून अशा एकदम साध्या सिंपल एक्सरसाइज करू शकता. एकदम करायला सोप्या आहेत त्या आणि कुणीही करू शकता सहज. पण फायदा म्हणाल त्या एक्सरसाइजचा तर खूप होतो. आणि आता उन्हाळा आहे तर भ एवढ्या लवकर आपलं वेट लॉस होतो ना, खूप लवकर. आणि उन्हाळ्याचं असल्यामुळे आपला भूकही कमी लागते. म्हणजे जसं आपण थंडीच्या दिवसामध्ये जसा आहार घेतो तसा आता आहार आपल्याला अजिबात घ्यावीशी वाटत नाही आहे. तर त्यामुळं नक्कीच आपला ह्या एक्सरसाइज काम करतील आपल्या शरीरावरती, काम करतील, काही शंभर टक्केच काम करणार आहेत, कारण माझ्या शरीरावरती ह्याच एक्सरसाइजने काम केलेलं आहे. शरीर माझं असं फिट व्हायला तर सुरुवात झालेलीच आहे. आणि ही एक्सरसाइज लास्टला अवश्य म्हणजे बरोबर करायची आहे. ह्या एक्सरसाइजनेही बरेच आपल्याला फायदे भेटतात. आणि ही एक्सरसाइज कसं आपण एकदम लास्टला आपण एक्सरसाइज करून करून असं दमल्यासारखं होतं आपल्याला, तर तेव्हा अशा एक्सरसाइज घ्यायच्या आहेत आपल्याला, जे जेणेकरून आपण ह्या एक्सरसाइज बसून करू शकतो आणि करायला सोबत ही एक्सरसाइज खूप इफेक्टिव्ह आहे. असं एकदम असे आपण बघा पाय असे ताट करून घ्यायचे आहेत, पंजे आपल्याकडं असे करून असे वळवायचा प्रयत्न करायचा आहे. हे पूर्ण आपले आहे ना हे असं ता हे होतं, मांस आपलं आहे ते असं खिचल्या जातं आणि त्रास होतो थोडासा, पण त्रास जर झाला तर असं समजायचं की ते एक्सरसाइज फायद्याची आहे आपल्या शरीरासाठी. तर असं करायचं आहे. म्हणजे बसल्या बसल्याही बऱ्याच एक्सरसाइज आहेत, एका जागेवर उभं राहूनही आहेत. तर आज अशा एक्सरसाइज दाखवलेल्या आहेत की तुम्ही एके ठिकाणी थांबून एका जागेवरती उभं राहून नक्कीच ह्या एक्सरसाइज करा आणि तुम्हाला ह्या एक्सरसाइजचा नक्की फायदा होईल. तर कसे एक्सरसाइज सुरुवात कशी केलेली आहे, काय केलेली आहे, मी यामागे भरपूर व्हिडिओ टाकलेले आहेत. प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगळं काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असते. तर अजूनही आपल्या चॅनलला भेट नसेल दिली, इथून मागचे व्हिडिओ नसतील पाहिले तर नक्की पहा. मी पंच्याहत्तरचं किलो माझं वजन होतं माझं, मी अडुसष्ट कसं केलं तेही जर्नी शेअर केलेली आहे. मी वजन वजन वाढल्यामुळे मला काय काय प्रॉब्लेम फेस करायला लागले ही जर्नी माझी शेअर केलेली आहे. नसन अजून ते व्हिडिओ पाहिले तर नक्की पहा आणि चॅनलला भेट द्या. तर हा साधा सिम्पल व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आवडला तर लाईक, शेअर आणि subscribe. Thanks for watching. Bye.